हॅलो, मी निलेश बारगजे. आपण आहोत खरशेत गावात आणि मी आज बोरवेलचं पुनर्भरण कसे करतात हा व्हिडिओ आपल्याला दाखवत आहे. हे आमचे कामगार. सरासरी दोन बाय दोन मीटरचा चौरस आखून घ्यावा व खाली सहा फुटापर्यंत एवढा खोल खड्डा खणावा. खड्डा जवळजवळ आपला पूर्ण होत आलेला आहे. शेवटचा लेअर काढण्याचं काम चालू आहे. चार माणसे असले का का खड्डा पूर्ण काढून टाकतात चार तासामध्ये. मित्रांनो, आपण चेसिंग पाईपला होल पाडत आहोत. कमीत कमी दीड फुटामध्ये पन्नास शंभर होल पाडून घ्यायचे आहेत. हे आमचे कारागीर,
करा की. पस्कन जात आहे, पस्कन जातो.
हे आमचे कारागीर. आणि हे पेटवलेला इस्तो ड्रिल असल्यास आपल्याला सोपा उपाय, कमीत खर्च एकदम पाच रुपयामध्ये तुमचे एकदम होल शंभर पडून जातील.
एकदम कमी
हे बघा, ही पहिले प्रोसेसला सुरुवात झालेली आहे.
लगेच सुरुवात झालेली आहे.
हे सात फूट खड्डा खणलेला आहे आपण शेवटपर्यंत बघून घ्यायचा.
जेवण दे आता. सीधा.
होणार नका सकाळी.
थोडा वरती घ्या ना, सरका वरती, सरका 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 असं.
बस ना,
हां, घेऊन दे, घेऊन दे खाली बस.
बस बस जाडा जाडा झाला.
नाही नाही येईल आता का बेस नाही येईल का रे का जाडा झाला? हे जाडा झाला ना, कापून टाकू का?
दोन गरक बस रेल टक.
नाही ना, हे हे होल बा दिसलं पाहिजे आहे ना हे काय नाही रे. नाही नो, तू
हां, आहेत ना.
हां,
पाहून घ्या परत एक वेळा हे ट्राय कर ना, मग तार सोड, तार बनव. हा बांध ना दोरी खणता.
अशा प्रकारे आम्ही केला
अशा प्रकारे
का तुला सांगा ना
याच्यात
तार तोडून टाकलेले आहे.
थोडं बघ ना.
बायडिंग तार लावायचा आहे.
नाही ह्यावर
हे बायडिंग तार पाण्यामध्ये लावले असता ही कुजत नाही, नीट बघून घ्या.
हे
फक्त लावताना तोडू नका.
लावताना तोडू नको, लावताना तोडू नको रे भाऊ. त्याचा त्याचा उलटा पे आहे भाऊ. चला उलटा पे.
हा एक पाईप, हा दुसरो पाईप, यो तिसरो पाईप, हे चौथो पाईप नितळ पाणी जातो आहे. हे पाईप भरून जात आहे. हे सहावो पाईप. दे दनादन.